नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत अभिनेता सुमित पुसावळे प्रमुख भूमिका साकारत आहे. सुमित साकारत असलेल्या ऋषिकेश रणदिवे या पात्राला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. सुमितच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर चौदा डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये त्याने लग्न केलं. सुमितच्या पत्नीचं नाव मोनिका महाजन पुसावळे असं आहे. बायकोबरोबरचे अनेक फोटो आणि व्हिडिओ तो सोशल मीडियावर शेअर करत असतो. सुमितची पत्नी दिसायला खूपच सुंदर आहे. आज मोनिकाचा वाढदिवसानिमित्त अभिनेत्याने खास पोस्ट शेअर करत आपल्या बायकोला शुभेच्छा दिल्या आहेत. सुमित लिहितो, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा Monika, love of my life. तुझ्यामुळे माझं आयुष्य पूर्ण झालं. तू माझ्या आयुष्यात आली हे माझं भाग्यच आहे. तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होवोत आणि देवाचे आशीर्वाद तुझ्या सदैव पाठीशी राहोत. आयुष्यात सगळ्या चांगल्या गोष्टी तू डिझर्व करतेस. अशी पोस्ट शेअर करत सुमितने पत्नीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या पोस्टमध्ये अभिनेत्याने हॅशटॅग सुमोना हा हॅशटॅग वापरला. सुमितने शेअर केलेल्या पोस्टवर नेटकऱ्यांसह मराठी कलाकारांनी मोनिकावर शुभेच्छा वर्षाव केला आहे. भक्ती देसाई, पूर्वा, प्रतीक्षा, ऋतुजा या कलाकारांनी सुमितच्या पोस्टवर मोनिकासाठी खास कमेंट्स करत तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सुमित सध्या घरोघरी मातीच्या चुली मालिकेत ऋषिकेश रणदिवे या मुख्य नायकाची भूमिका साकारत आहे. यापूर्वी त्याने बाळूमामाच्या नावाने चांगभलं या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. दरम्यान घरोघरी मातीच्या चुली मालिकेत सुमित बरोबर अभिनेत्री रेश्मा शिंदे प्रमुख भूमिकेत झळकत आहे.